मुसळधार पावसाने मुंबईची जीवनवाहिनी ठप्प. मध्य आणि हार्बर मार्गावरील लोकल वाहतूक बंद. मुंबईत अजूनही पाऊस सुरूच असून आज पहाटे चार ते सकाळी अकरापर्यंत सरासरी एकशे पन्नास मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झालेला आहे. उपनगरात हे प्रमाण अधिक आहे. मिठी नदीची उंची तीन पूर्णांक नऊ दशांश मीटर इतकी वाढली असून कुर्ला क्रांतीनगर येथून तीनशे पन्नास नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सातत्याने आढावा घेत असून महापालिका आयुक्त परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. मुंबई शहर, उपनगरासह ठाणे, कल्याण डोंबिवली, बदलापूर, वसई विरार, नवी मुंबईतील वाशी, पनवेल भागात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईची जीवनवाहिनी ठप्प झाली आहे. मध्य आणि हार्बर रेल्वेमार्गावरील वाहतूक बंद झालेली आहे. मध्य रेल्वेवरील सीएसएमटी ते ठाणे या दरम्यान लोकल वाहतूक बंद करण्यात आली आहे.